श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावण सोमवार उपवास करणाऱ्या स्त्री आणि पुरुषांनी आवर्जून पाळा हे नियम, तरच तुमचा उपवास संपूर्ण आणि सुफळ होईल. मित्रांनो, स्त्री असो वा पुरुष, श्रावण सोमवारला हे नियम पाळायलाच हवेत. हे ऐकण्याआधी उपवास करू नका, कारण हे पंच्याण्णव टक्के लोकांना माहिती नाही. श्रावण महिना देवाधिदेव महादेवाला अत्यंत प्रिय आहे. श्रावण सोमवार ज्या दिवशी उपवास करून लाखो भक्त शिवशंकराची कृपा मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण उपवास करणे म्हणजे केवळ अन्न न घेणे असं नाही. उपवास म्हणजे शुद्ध विचार, शुद्ध वागणूक आणि पवित्र भावना. पण नव्वद टक्के लोक या गोष्टी विसरतात आणि करतात या नऊ घातक चुका. या चुका तुमच्या पुण्याचं पापात रूपांतर करतात आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत, कारण आपण सांगणार आहोत श्रावण सोमवार उपवास करणाऱ्या स्त्री आणि पुरुषांनी टाळावयाच्या नऊ चुका आणि उपवासाचे संपूर्ण फळ मिळवण्यासाठी पाळायचे नऊ नियम. चला तर मग सुरुवात करूया. या नऊ चुका उपवास करताना टाळाच, स्त्री पुरुष दोघांसाठी हे लागू आहे. हे नऊ नियम न चुकता पाळा, उपवासाचे संपूर्ण फळ लाभेल. नंबर एक, सकाळी लवकर उठून स्नान करून शिवपूजन करा. शिवाला प्रातःकाळी अभिषेक प्रिय आहे. बेलपत्र, जल, दूध, मध, गंगाजल अर्पण करा. नंबर दोन, ओंकाराचा जप किंवा महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा जप करा. उपवासाच्या दिवशी मंत्र जप म्हणजे मानसिक स्नान. हे केल्याने शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. नंबर तीन, ओम नमः शिवायचा जप दिवसभर करत राहा. हा जप किती वेळा करता याचे गणित नाही, जितका अधिक तितका तो फलदायी. नंबर चार, ब्रह्मचर्य आणि सात्विक वागणूक पाळा. अशुद्ध विचार, बोलणे, वर्तन हे सगळे उपवासाचे पुण्य गमावून टाकतात. नंबर पाच, संध्याकाळी तुळशीसमोर दीप लावा आणि शिव आरती म्हणा. रात्र ही शिवाची, संध्याकाळच्या आरतीने उपवास पूर्णत्वास जातो. नंबर सहा, रात्री झोपण्याआधी शिवपुराण किंवा शिवलीलाचे वाचन करा. शिवकथा ऐकणे, ऐकवणे हा सर्वोच्च उपवास आहे. नंबर सात, उपवास सोडताना गायत्री मंत्र किंवा शिव पंचाक्षरी मंत्र बोलत अन्न ग्रहण करा. नंबर आठ, अन्न फक्त शरीरासाठी नव्हे, तेही एक प्रसाद आहे. त्याची सुरुवात मंत्रोच्चाराने करा. उपवास म्हणजे शिवाशी जोडलेली एक आंतरिक यात्रा आहे. जर ही यात्रा योग्य प्रकारे केली तर तुमचे आयुष्य बदलू शकते. पण चुकीच्या पद्धतीने केलेला उपवास पुण्याऐवजी पाप देतो आणि ते पाप नकळत तुमच्यावर वाईट परिणाम करते. म्हणूनच या नऊ चुका टाळा आणि या नऊ नियमांचे पालन करा. श्रावण सोमवार उपवास करताना किंवा पूजेमध्ये भक्तांकडून घडणाऱ्या भावनिक आणि वर्तनात्मक चुका, या चुका पुण्य न देता पाप देतात. नंबर एक, शरीराने उपवास पण मन आणि वाणी अपवित्र. उपवास करताना बाह्य शरीर उपवास ठेवलेलं असतं, पण मनात द्वेष, ईर्ष्या, राग असतो. वाणी कटू असते. काही लोक शिव उपासना करतात करताना इतरांवर टीका करतात. शिव हे मन भूत असणाऱ्यांना प्रिय असतात. शुद्ध वाणी आणि पवित्र मनाशिवाय उपवास निष्फळ होतो. नंबर दोन, उपवास म्हणजे शिवाशी सौदा समजणे. काही लोक म्हणतात, शंकरा मी सोळा सोमवार उपवास करतो, तू माझं हे काम करून दे. उपवास म्हणजे सौदा नव्हे, देवाशी केलेली आत्मिक भेट असते. देवाकडे सौदेबाजी करणं ही घोर चूक आहे. नंबर तीन, पूजेला वेळ नाही पण इतर गोष्टींसाठी भरपूर वेळ. उपवास आहे म्हणतात पण टी व्ही, मोबाईल, सोशल मीडियावर वेळ घालवतात. शिवपूजनाला मात्र वेळ नाही. याला कृत्रिम भक्ती म्हणतात. ही भक्ती बाहेरून शुद्ध पण आतून रिकामी असते. नंबर चार, पवित्र उपवास करताना अपवित्र वर्तन, अविचार, अश्लील मजकूर, चुकीचे सोशल मीडियावर कंटेंट पाहणे. शरीर उपवास करत आहे पण मेंदू आणि डोळे अपवित्र गोष्टीत गुंतलेत. अशा उपवासाला देव मान्यता देत नाही. मनापासून उपवास केला तरच देव प्रसन्न होतो. शंकरांना फुलांपेक्षा भाव प्रिय आहे. उपवास म्हणजे शरीर नव्हे, ती मनाची अवस्था आहे. त्यामुळे जर उपवास करत असाल तर मन शुद्ध ठेवा, वाणी मधुर ठेवा आणि हृदय समर्पणाने भरलेलं ठेवा. श्रावण सोमवार उपवासाच्या दिवशी पूजा करताना या पंधरा चुका टाळाच. या वस्तू कधीही शिवलिंगावर अर्पण करू नका. नंबर एक, तुळशीचे पान. शिवलिंगावर चुकूनही तुळशीचे पान अर्पण करू नये, कारण तुळस हे विष्णुप्रिय आहे, तर शिव तांडवाचे आणि वैराग्याचे प्रतीक आहेत. या दोघांचे तत्व वेगळे आहे आणि म्हणूनच ही गोष्ट वर्ज्य मानली जाते. शिवलिंगावर तुळशी अर्पण केल्यास पुण्य मिळत नाही, उलट अज्ञानामुळे पाप लागतं.
नंबर दोन, तुटलेली बेलपत्र. शिवलिंगावर कधीही तुटलेली, कुरतडलेली, किडलेली बेलपत्र अर्पण करू नये. फाटलेली किंवा अशुद्ध बेलपत्र शिवाला अर्पण करणे म्हणजे शिवाचा अपमान होणे. बेलपत्र त्रिनेत्राचे प्रतीक आहे. ते शुद्ध, ताजं आणि तीन पानांचं असावं. नंबर तीन, कणकेचा प्रसाद किंवा मिठाई किंवा मग मीठ. शिवलिंगावर कधीही मीठ, मिठाई किंवा अन्न प्रकार अर्पण करू नका. शिवलिंगावर फक्त जल, दूध, मध, दही, साखर, बिल्वपत्र वगैरेच अर्पण करता येतात. मीठ हे अशुद्धीचे आणि तामस गुणांचे प्रतीक आहे, शिवाच्या पूजाविरोधी. नंबर चार, डाव्या हाताने अर्पण करणे. काही लोक गडबडीत किंवा सरळ असं वाटतं म्हणून डाव्या हाताने शिवलिंगावर अर्पण करतात, पण शास्त्रात उजव्या हातानेच अर्पण करावं हे स्पष्ट सांगितलं आहे. डाव्या हाताने पूजन केल्यास शिवतत्व स्वीकार करत नाही, पूजा निष्फळ जाते. नंबर पाच, मनात कटुता ठेवून शिवाला स्पर्श करणे. उपवास करूनही जर पूजा करताना कोणाविषयी कटुता, द्वेष, मत्सर असेल आणि त्या अवस्थेत शिवलिंगाला तुम्ही स्पर्श केला तर तपस्वी शिव नाराज होतात. पवित्र देहाने नाही, पवित्र मनानेच शिवाला स्पर्श करा. गर्भवती महिलांनी शिवलिंगाला जल किंवा दूध चढवणं टाळावं. याबाबत विविध परंपरा आहेत, काही मान्य करतात, काही टाळायला सांगतात. परंतु काही पुराणानुसार गर्भवती महिलांनी शिवलिंगाचा अभिषेक करताना विशिष्ट नियम पाळले पाहिजेत. त्यामध्ये दीर्घ वेळ झुकणं, थंड जल आणि मंत्र उच्चार याबाबत बंधन आहेत. यासाठी जाणकार पंडितांचा सल्ला घ्यावा. नंबर सात, शिवलिंगावर पाण्याचे सावली पडणे किंवा टाच लागणे हे अतिशय गंभीर चूक आहे. पूजेमध्ये जेव्हा आपण झुकतो तेव्हा काही वेळा टाच शिवलिंगाच्या भागावर येते किंवा सावली पडते. हे गर्व किंवा अविवेक दर्शवतं. अशा प्रकारे झालं तर लगेच माफी मागावी आणि मनातून क्षमा प्रार्थना करावी. शिव केवळ भक्तीचा स्वीकार करतो, अहंकाराचा नाही. शिवभक्तांनो, शिवलिंग म्हणजे शिवतत्वाचं अत्युच्च प्रतीक आहे. जेव्हा आपण त्या लिंगावर काही अर्पण करतो तेव्हा ते फक्त पदार्थ नव्हे, आपल्या भावनांचं, शुद्धतेचं आणि मनोभावनेचा अर्पण करतो. त्यामुळे या पंधरा चुका जर आपण टाळू शकलो तर तुमची पूजा नक्कीच फळ देते आणि शिव आपल्यावर कृपाछत्र धरतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, प्रत्येक शिवभक्तापर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा, शेअर करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.